नमस्कार मंडळी, मी शिवम जाधव स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel travel with शिवमवरती. तर आजचा खास ब्लॉग असणार आहे तो म्हणजेच आज आहे एक गुढीपाडवा आणि आज आपलं मराठी म्हणजेच हिंदू नववर्ष आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने गिरगावमध्ये साजरा होतो हा गुढीपाडवा आणि आपण तो पाहण्यासाठी आज जाणार आहोत. आणि अतिशय सुंदर हा ब्लॉग असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही आवडेल. आणि तर चला पाहूयात. तुम्ही बघू शकता इथे रामाचा कॅरेक्टर घेतला आणि या साईडला सर्व वानर बांधलेले आहेत, बघू शकता. आणि इथे शिवजन्मोत्सव सोहळा दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. पाळणा आणि लहान मुलांनी मावळ्यांचं रूप घेतलेलं आहे, बघू शकता. मित्रांनो बघू शकता एक इंचाची गणपतीची मूर्ती इथे सादर करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असं राम अवतार आहे, बघू शकता. आणि फक्त एक इंच अशी उंची आहे त्या गणपती बाप्पाची. अतिशय सुंदर असं रूप. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप इथे साकार करण्यात आलेलं आहे, अतिशय सुंदर. आणि खूप गर्दी आहे, बघू शकता. आणि गिरगावचा पाडवा महोत्सव हा अतिशय आधीपासून खूप साजरा केला जातो आणि खूप फेमस आहे. अतिशय सुंदर असे गणपती बाप्पा बघू शकता. मित्रांनो हा गणपती बाप्पा जो सादर केला आहे ते म्हणजेच ओमकार गायकवाड, आपले मित्र, ज्यांची आपण इंटरव्ह्यू घेतलेला होता गणपतीमध्ये, त्यांनी बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे ओमकार गायकवाड यांनी कागदी मूर्ती सादर केलेली आहे आणि अतिशय सुंदर अशी कागदी मूर्ती सादर केलेली आहे, बघू शकता. आणि आपण भेटूयात आता ओंकार गायकवाडांना आणि बोलूया त्यांच्याशी. आणि आपला मित्र ओंकार गायकवाड बघू शकता. ओंकार भाई एक नंबर मूर्ती बनवली रे, कागदी मूर्ती.
अरे हा काय बोलतो, कधी आला तू, कधी आला?
आत्ता बघितलं, आत्ताच आलो जस्ट, बोललो बघूया पहिली तुझीच गणपती बघायला आलो, बोललो बघूया पहिला भाईचा गणपती.
नशिबात नशिबात चांगलं.
<laughs> खरं भावा एक नंबर मूर्ती बनवली बघा ओंकारने. आणि ओंकारचा आपण इंटरव्ह्यू पण घेतलेला होता गणपतीमध्ये, जाम व्हायरल झालेला होता तो पण. आणि तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देतो. हा मूर्तिकार अतिशय सुंदर आहे आपला आणि तरुण मूर्तिकार. कसं काय आजचा महोत्सव ओंकार?
आजचा महोत्सव खूप मस्त होता नेहमीसारखाच. यावर्षी पपनसवाडीचा विनोदचा मंडळ पण होतो माझ्यासोबत, तेव्हा अजून जल्लोष होता आणि गजर ढोलताशा पथक पण होता. सो अजून मजा झाली, म्हणजे असं वाटलं की गणेशोत्सव चालू आहे.
म्हणजे गणेशोत्सव चालू असल्यासारखं वाटलं एकदम.
हो बघा माहोल माहोल.
आणि भारी अतिशय सुंदर अशी गणपती मूर्ती बनवली मस्तच. आणि आपण ह्या गणपतीत सुद्धा भेटू आणि ओंकार दादाचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देऊ आणि परत एकदा इंटरव्ह्यू घेऊच नक्की.
भेटू भेटू हा. परत एकदा इंटरव्ह्यू करू. चल भेटू.
चल भेटू. खूप लोक इथे गुढीपाडवा साजरा करण्यासाठी येतात. आपल्या हिंदू लोकांचं सर्वांचं आपलं नवीन वर्ष आहे आणि आता आपण ते साजरं करत आहोत. गुढीपाडव्याला आपण साजरं करतो नवीन वर्ष.
त्याचसाठी आज ही गर्दी बघू शकता. आणि इथे बघू शकता जी एस बीचा गणपतीचा छोटं रूप आपल्याला पाहायला भेटतं समोरच आणि अतिशय सुंदर असं जी एस बीचा गणपती आहे, बघू शकता. वा, अगदी मोठ्या जी एस बीच्या गणपतीच्या रूपासारखंच आहे. अतिशय सुंदर जी एस बीचा गणपती बाप्पा. या गणपती बाप्पाची एक वेगळीच ओळख आहे मुंबईमध्ये, बघू शकता जी एस बीचा गणपती बाप्पा. आणि लहान मुलं. किल्ले हडसरचा हा प्रवेशद्वार आहे आणि अतिशय सुंदर असा प्रवेशद्वार बनवलेला बघू शकता. आणि आणखी काय काय असणार आहे ते आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघू शकता सुविचार देखील लिहिण्यात आलेले आहेत. कोणाचेही कट्टर कार्यकर्ते होण्यापेक्षा स्वतःच्या घरचे कर्ते धरते व्हा. वा, पाहूयात पुढे काय. अतिशय सुंदर असा माहोल आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्याला ढोलताशा पथकचा संपूर्ण आवाज येतोय, बघू शकता तुम्ही. गोमाता, वा, छत्रपती शिवाजी महाराज, अतिशय सुंदर असं रूप घेतलेलं आहे दादांनी, बघू शकता. खूपच भारी वाटतंय. रायगडावरती जसं आपण महाराजांना बघितलंय तशाच पद्धतीने इथे महाराज साकारण्यात आलेले आहेत आणि अतिशय सुंदर असं रूप आहे, बघू शकता. आणि हे सगळे मावळे वगैरे. ताईंनी स्कूटीला बघा कसं सजवलेलं आहे, देवीचा अतिशय सुंदर असं पद्धतीने केलं, बघू शकता.
दादाने आगरी कोळी समाजाचा लुक घेतलेला बघू शकता, माशाची टोपी घातलेली आहे. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये आपण बघितला आपल्या गिरगावचा गुढीपाडवा आणि अतिशय सुंदर पद्धतीने साजरा झाला आणि पारंपरिकरित्या ढोलताशा पथक आणि खूप सारे असे डेकोरेशन होते आणि अतिशय सुंदर पद्धतीने साजरा झाला गुढीपाडवा आणि अतिशय पाहण्यासारखा होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.